व्हिडिओ नाही काढायला पाहिजे.
तर नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि मुसळधार पाऊस आहे.
अतिशय अतिशय मुसळधार पाऊस आहे.
एका छत्रीत आम्ही तीन माकडं चाललोय.
एक वाहतोय वाहतोय एका साईडला
एक वाहतोय आईचा आणि इकडे
आणि इथेच थोड्या जवळ डोंगर कोसळला आहे, त्याच्या कडेकडेने जातोय आम्ही.
फालतूगिरी करू नको, डोंगर बिंगर नाही बसत.
मान दाबते माझी, मान दाबते हा.
आणि अवस्था जरा बेकार आहे.
आणि हा अभिजित गालाला गाल घासतोय माझ्या.
अरे नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि दंदर अशी पावसाची सुरुवात झाली आणि आम्ही चाललोय गोरेगावला.
हे खिडकी खोलते.
जाऊन जाऊन आम्ही गोरेगावला चाललोय आणि
गोव्याला बाजूचे गाडीवाले ना फचकन पाणी उडवते.
2277 आजचा कंटेन आहे आपल्या व्हिडिओचा.
2277 आणि 22/7 ला व्हिडिओ येणार आहे.
2277 आणि 22/7लाच व्हिडिओ येणार आपला. आणि 7 वाजून 22 मिनिटांनी व्हिडिओ टाकणार.
हा
7 वाजून नाही, 22 वाजून नाही, 7 वाजून 22 मिनिटांनी, बरोबर आहे. आणि आता आम्ही
अबलम टपली आहे.
आपल्या टपले ना, कॅमेरा दिसतोय इकडे.
हा चालू झाले, चालू झाले समोर.
आणि आम्ही आमची 2277 अशी आम्ही आमच्या हेलिकॉप्टर घेतलेला आहे आणि चाललोय.
पुढचा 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 दाखव, पुढचा ब्लॉग दाखव.
सोबत नेहमी असणारा अभिजित देवळे आणि सहजरित्या माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जो डोकावून बघतो तो कल्पेश पळसमकर आणि माझ्या बाजूला आहे धनंजय भोवड.
TSSI.
त्यांचं लग्न झालं आता, त्यामुळे तो जास्त येत नाही इथं कुठे.
याचं लग्न झालं आता, तो येत नाही आता आमच्या सोबत आहे.
नवविवाहित
नवविवाहित वधूवर आता दिसतोय, आता टकला नाही दिसत आहे.
तो आहे आता दिसत नाही, आता टकला दिसत नाही.
आणि
अंडीवाला दिसतोय आता.
अंडीवाला दिसतोय जाऊन ते. आणि गोरेगावला जाऊन आम्ही काय करणार आहे
नाव काय?
काही बोलतो.
नाव काय? TSSI.
आणि आता आम्ही चाललोय, आता आम्ही गाणी लावणार, बघूया कोणतं गाणं पहिलं असणार आहे. तर तुझी गाडी बेसिक म्हणजे कोणत्या रोडनी जास्त रनिंग करत असते, म्हणजे कोणत्या लोकेशनला तू गाडी चालवतोस?
किडनॅपिंग वाली व्हॅन आहे.
हा, विक्रोळ ते दादर तुम्हाला जर भेटलं असेल, गाडीच्या मागे साईराम लिहिलंय आणि 2277 हे गाडीचा नंबर आहे.
ओमनी आहे, ओमनी.
आणि जर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे भावानो, तुम्हाला जसं कपड्यामध्ये डिस्काउंट मिळतं, जसं तुम्ही जर चाललाय तर त्याच्यामध्ये टॅक्सीमध्ये आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ते दाखवा याला, आणि हा तुम्हाला डिस्काउंट देणार.
टॅक्सीच्या भाड्यामध्ये डिस्काउंट.
10 जणच बघतात, 10 जणच बघतात,
लाईक आणि सबस्क्राईब केलेलं दाखवा, मग हा तुम्हाला
मग
10 जणच बघतात, पण
डिस्काउंट.
केळा देणार.
व्हिडिओ 10 जणच बघतात.
मग त्याच्याला एक जण येईल ना, इन्सर्ट करू नका रे.
जे गाडीचं मीटर होईल ते द्यावं लागेल.
हा
जे गाडीचं मीटर होईल ते द्यावं लागेल.
हा, पण डिस्काउंट मिळणार तुम्हाला. गाडीचं जेवढे मीटर होईल तेवढे तुम्हाला पैसे द्यावे लागणार.
आता आत्ता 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 द्यायला लागेल बोलतोय तो तुला.
पण
आकाश पर्सनली डिस्काउंट देणार आहे.
आता नाही, आता मीटर, हा आता मीटर.
तुझा व्लॉग आहे ना, पैसा खर्च कर.
पप्पे से ले गेला वो डिस्काउंट का पर्चा.
हॅलो
<laughs>
विचार तसंच काळो काय अंधार आहे.
काळो काय रे, काळो काय दिसत नाही, दिसत नाही.
आणि आम्ही हे लाईट लाव ना, लाईट फोकस लाईट लाव. अरे इकडे इकडे कर, बंद आहे लाईट, बंद आहे. हे भाई टॅक्सीची लाईट बंद आहे. हा, टॅक्सीची लाईट बंद आहे. हा, व्हिडिओ बरोबर येत नाही.
व्हिडिओ बरोबर येत नाही.
1000 रुपये रेट घेतला बरोबर.
टॅक्सीची लाईट बंद आहे.
वाटाणे भिजव बोलतोय.
काय?
पुढचं समजून जा.
आणि काळे वाटाणे भिजव आणि चटणी कर.
ए कलर बघ कसला भारी केला बघ, ऑरेंज.
ते तरी दाखव कल्पना, ते बाहेर काढेल.
मी सध्या पवईला आलोय आणि इथे नागदेवता मंदिर आहे पवईला बाजूला.
बरोबर नाही बघ.
काय मला येते मला लाज गेला शृंगार आणि घातला या
हो आला.
फोन फोन आला, फोन आला, फोन फोन.
हे ज्याचा फोन येतोय.
अप्सरा मी खास हे नखरेवारी कसिंगारी राणी लाल गुलाबी करते त्याची मोरनी गुलाबी साडी आणि
गाडी पागल गुलाबी साडी आणि
फोटो
उभं राहता.
ए थांब थांब, अभिजित पार्किंग
लाली लाली लाल.
अरे मी इकडे बाहेर पडेल
हे ते लॉक नाही केले.
गेले, मी कड्याला आहे.
ए गुलाबी साडी.
हे शी, तू पॅसेंजरला नाही घेऊन जात.
त्या भावाला उलटी होते.
नाही रे, माल किती झालं? पॅसेंजर चालत आहे.
<laughs>
उलटी होते.
ए मागे काय मागे काय मागे काय पुढे.
पवई चला, पवई चला.
पिशवी भरल्या, कुठे टाकू?
ए भाडा बघ, भाडा भेटतो का बांधेरी अंधेरी.
कुठे ते
गोरेगाव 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 गोरेगाव
पाठी टाक.
आकाश सिरियस झालं.
बोलतोय.
अरे ब्लॉक कधी येणार अभिजित?
हा पावसाळा गेला, पुढच्या पावसाळ्यात.
आणि फार्म हाऊस वाला दिवाळी.
पण टाकेल ना तर माझे लागतील.
हा एक नंबरचा लेट लेट आहे रे त्याला.
तुझ्या गाडीला व्हिडिओ टाकतोय, तुझ्या गाडीचं नाव.
कल्पना नेट चालतं, दे मोबाईल दे, मला नेट नाही चालत आहे.
लय बिझी असतो हा माणूस.
मी हॉटस्पॉट वर जिवंत आहे. अरे नेट मग मला ते कोणतं आहे, कोणतं हॉटस्पॉट चालू आहे?
आपली गाडी आहे, टेन्शन काय घेतोय.
अन्नाचं. अन्न काय आहे?
ए काय
पवई तलावरती खूप गर्दी आहे. इकडे माणसं आलेत.
माणसं आलेत, कपल बिपल आलेत. मी आणि पप्पा पण जाणार आहे आता थोड्या वेळाने.
अरे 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 गौरव मोरे, गौरव मोरे इथेच राहतो आणि मला माहिती आहे.
गौरव मोरेला
<laughs>
लिंग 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 लिंग.
कल्पेला घे ब्लॉक मध्ये.
नाही नाही नाही, कल्पना लाजाळू आहे, लाजाळू आहे.
त्याला त्याला तर त्याचं नाव काय? मी काय मी फिरतो परत.
विराज.
सर आरे कॉलनी आता स्टार्ट होणार आहे.
हिरव्या वाटाणे भिजव. कल्पना झालं काय?
काळ्या वाटाने विजवणे
चुतियागिरी आहे
काळे
आपली.
हे ना, चुतियागिरी करतात एकदम.
वाटाणे, आता हिरवे वाटाणे बोलतोय.
कम टू आरे कॉलनी. धनाकडा धनाकडा गाणी लावा भेंडी,
अरे
ते तुझ्याकडे फोन आहे, फोन.
गाणी लावा यार.
तर सो गायस, आम्ही आरे कॉलनीमध्ये आलोय गोरेगावमध्ये. आणि हा तो गाणं लाव. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीवरती
काय
बिरबिरणारे पंख कोणाचे,
पंख कोणाचे आहे?
कोणाचे का बाई कोणाचे, सुंदर डोले कोणाचे.
ए बघ तुला फार्म हाऊस पाहिजे होतं ना, आपण मागे गेला. इथं फार्म हाऊस आहे.
आणि इथून प्रत्येक
निघाला निघाला.
एक बस येते आता की भाऊ, एक नंबर व्ह्यू येते भाऊ बसमध्ये.
ओ बाबल्या,
हा बोल ना.
हा मला पाठव.
मी गेटवर येतो, तिथून
हे इथे पाणी हा हवूर आलाय.
समजत नाही भेटी एवढा काय तो.
उडव उडव ना लोकांवर उडव आकाश आणि पळून जाऊया.
हा उडा नाही, ते त्याच्यासाठी थांबले.
हाय.
हे काय
काय खड्डा बेड्डा काय असेल सांगता येत नाही.
नाही मगाशी बस आल्या. आणि हा आरे कॉलनीमध्ये खूप असं पाणी भरलंय, पाहू शकता इथे पोरं खेळतायत. आणि हे बघा इकडं आमच्या गाडी तिथून पाणी वाहत आहे. एक गाणं कोणतं लागलंय काय माहिती नाही, पण एक
तुला गाणं लागलंय हे.
आज जाऊ मग.
नंबर वाटतंय.
अबे दुसऱ्या कोणाचं तरी कनेक्ट झालं वाटतं.
तेव्हा इकडे जाऊया मग.
इथे इथे राईटला आतमध्ये,
हा काय ते गाड्या लागल्या इकडेच वाटतं.
इथं आतमध्ये आतमध्ये पिकनिक पॉइंट
काय हा तेव्हा लोक तिकडून येतात.
तुला पिकनिक पॉईंट आहे बघ.
बघायला काय ते.
वरती गंध नाते मनाचे
ओके ओके बघती.
काळा काळा का दिसतोय,
काय दिसत नाही, काय कर.
रण पण दाखव.
ए, पिशवी द्या, पिशवी काढ, पिशवी काढ, पिशवी.
लवड्या गप ना
त्याला बघ.
गुंगा हो गया गुंगा भाई, गुंगा झालाय.
नाही, त्याला आज पण आहे पण घरी तुला काय तिकडं तिकडं मुंडी काढ, तिकडं मुंडी काढ रे बाय. ए थांबे.
हे दरवाजा उघडला, हे घेतलं कोणी ते आतमध्ये, किडनॅप केलं पटकन. पहिले अशी मारुती कार यायची ब्लॅक कलरची, एवढी लय भीती वाटायची भेटे, पोरं एवढं लांब पळायचे,
गावाला असले तर लय घाबरायची पोरं.
डायरेक्ट भरायचा.
आता पण तू किती मोठा झालायस.
तरी पण घाबरतो.
आता पण तू तेवढाच आहेस, छोटाच आहेस तू पण.
छोटाच आहे.
गिरात को
बघ काय बोलला बघ पप्पा.
सुन रे हो, गुंगा हो काय तू?
गुंगा हो गया क्या? अरे इथे नखरे बघ.
काय करते भाई?
पिशवी घेतोय.
भाई मेरा माल आहे.
चला जाऊया.
काय बोलला? बाय बाय मेरा माल आहे, बाय बाय मेरा माल आहे.
काय बोलला बोल. हे इकडे छोटा काश्मीर आहे गोरेगावमध्ये, आणि पूर्णपणे इकडे
तिथे वर पण आहे ना रे. ते तुझं ब्लूटूथ बंद कर ना.
काय काय माहिती, हा बोलतात
इकडे बोलतात ना भावा.
त्यालाच बोलतो छोटा काश्मीर.
छोटा काय.
वरती पण आहे बघ, इथं वरच्या सांगायला पण आहे पुढे गेल्यावर.
काय माहिती नाही, पण हे इथे आहे थोडंसं तलाव. आता सध्या आम्ही गोरेगावमध्ये आहेत आणि फिरतोय गाडी.
कुठेतरी वरती, हा वरती अंगाला
पोरं जमली एसटी वरती.
पोरं जमली टॅक्सी.
टॅक्सी जमा.
क्वार्टर क्वार्टर
बघा, पितो क्वार्टर.
नाही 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 नाही. डॉल्बी वाल्या बोलव
माझ्या डीजेला, डीजेला,
टॅक्सीला,
टॅक्सीला, टॅक्सी.
लास्ट पहिले कांदे बाबू, हा ब्रिज तुटला होता पूर्ण बोल.
हे थांब, हे इंग्रज आहे, हे.
आणि लस्सी आणायला चाललंय धनंजय. इथे लस्सी आहे गोरेगावला, इथे पण चांगली भेटते महानंदा. आणि प्राज विचारणार आहे किती आहे. आणि तर मी थांबलोय गोरेगावला. माझ्यासोबत इथे अभिजित देवळे आणि कल्पेश फलसमकर आहेत बाजूला. आणि ह्यांना कोण ओळखत नाही. माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये माझ्या ब्लॉगची
नाही नाही, आम्ही नसतो, आम्हाला काही गरज नाही. आम्ही
चड्डी दोस्त, त्याचा चड्डी दोस्त हा अभिजित देवळे.
हा माझा चड्डी दोस्त. हा हा.
चड्डी दोस्त.
आणि हा माझा एंटरपेन दोस्त, एंटरपेन दोस्त, बनियन,
हा, अंडरपॅन्ट, हा. आणि हा काय तुला
कितीही काही झालं तरी भांडण राहणार, पण सोबत राहणार.
बनियन हटा हुआ बनियन मेरा दोस्त. हा
कितीही काही झालं तरी सोबत राहणार.
हा हा स्वस्त आहे, स्वस्त आहे.
काय काय
मोबाईल मागितला नाही म्हणजे स्वस्त आहे, स्वस्त आहे.
मॉलच्या इथे.
20 रुपये.
आम्हाला दोन एक्स्ट्रा एक.
नाही नाही,
एक,
आता किती जण आपण?
7 8 आण.
आठ आठ
गाडी नाही,
7 जण होत आहेत.
आठ आठ आठ.
कार.
आ, जपा मला दोन, मला दोन, मला दोन, 10.
क्या स्माइल आहे रे भाई, तेरी स्माइल देख. मला पण दोन, मला पण दोन.
एक काम कर, 20 आण.
त्याला
पाणी लस्सी आणल्या, लस्सी या खतरनाक
कालच्या सारखंच पाऊस बघ ना
किती दिले रे?
7 आहेत आणले.
7 मध्ये काय होईल रे?
त्या भावाजीला एक आणले. उठ तिकडं जरा, तिकडं.
धरत तर लावू दे मला.
हे घे.
चालत आलं.
लस्सी आहे, एक नंबर लस्सी आहे.
अरे मला माहिती नाही, पाठी असं काहीतरी टाकलं होतं काय. मी 4 दिला, मला माहिती. एखादं होत्या आणि एखादं 3 होत्या.
तू तिकडे जाऊन लपडे करशील म्हणून मी दाखवली, नाही तर दाखवणार.
बरेच दिवसांनी मी ब्लॉग बनवतोय आणि म्हणजे जाणंच झालं नाही कुठे पण. गाणे लावले याने यार. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते भरतीला आले, भाऊजी आहेत जे गाडी चालवतात, तर त्यांना घेण्यासाठी आले. आणि <laughs> ते ना ब्लॉग मध्ये दिसणार आहे, ब्लॉग मध्ये दिसेल हे तुझे नखरे.
एक दरवाजा ब्लॉक करायचा ना येडा, दरवाजा लॉक करायचा ना.
आणि आम्ही हे करतोय, ब्लॉग बनवतोय.
आम्ही सिलेंडर घेऊन जाऊ पट्ट्या पाठी.
सिलेंडर ते जाऊन दे. तर खूप दिवसांनी आणि आमची पिकनिकचा पण प्लॅन चालू आहे आणि ती मीटिंगसाठी आम्ही हा ब्लॉग बनवलाय.
ब्लॉग बनवलाय.
आम्ही गाडीमध्ये मीटिंग केली आहे.
गाड्याच नव्हतं मगाशी.
तर आम्ही इकडे फिरतोय, गोरेगावला उतरलोय आणि चाललोय मंदिरमध्ये.
माझ्याकडे आहे छत्री. Excuse me please, excuse me, इसके पास अपना छाता है.
side हो जा, चल जाने दो.
पप्पाच्या ब्लॉग मध्ये
अभी मर जाते थे, अभी गाड़ी आई थी. हम लोग जा रहे हैं स्वातंत्र्य सावरकर, स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर मैदान आहे इथं बाजूला.
अस्मिता भवन.
चाय पियेंगे, चाय पियेंगे, पियेंगे.
हे हा करतो तू नको. ए थांब थांब थांब, अरे तू करतोय तर सांग ना.
व्हिडिओ बनव.
गेले यार.
गरम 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 गरम. बाकीच्या चौघांना सोडून हे तिघे जण इथे डोसा खायला आलेत. बोलले मंदिरात चाललंय आणि इकडे डोसा खातायत. कसं आहे, खतरनाक आहे. आणि माझ्याकडून पार्टी नाही, अभिजित कडून पार्टी आहे. आम्ही डोसा खातोय. डोसा खाल्ला आणि तिकडे जाऊन आम्ही खोटं बोलणार की आम्ही नाही खाल्लं, आम्ही मंदिरात प्रसाद खाल्ला असं बोलणार आहोत. आणि खरं तर म्हणजे काहीच नाही खाल्लं, म्हणजे चहा पिणार होतो, मंदिरात गेलो आणि आम्ही चहा पियालो असंच बोलणार आहोत आम्ही.
नाही, कायच नाही खाल्लं.
आणि आमचा ब्लॉग बघितल्यानंतर काय त्यांची रिॲक्शन काय असेल हे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये टाकणार आहोत. आणि आता जरा पाऊस खूप आहे, जास्तच पाऊस आहे म्हणा. आणि ज्यांनी डोसा स्पॉन्सर केला त्यांचे धन्यवाद, ज्यांनी कॉफी स्पॉन्सर केली त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद, आणि जे ओपन सुंड्यासारखे फुकट खायला गेलेला त्याचे पण धन्यवाद. आणि आता मी गाडीत बसणार आहोत.
अबे भिजतोय मी पूर्ण.
सॉरी मी इकडून निघालोय, मंदिरात गेलेलो आम्ही, प्रार्थना करायला गेलेलो.
अरे ऐक ना, त्या मंदिर,
भाई पोलीस भरती सक्सेस झाली पाहिजे.
मंदिरात गेलो ना, ते चाळीतलं मंदिर होतं.
आम्ही प्रार्थना करायला तिघे जण गेलेलो.
अरे बाय मंदिर तुला दाखवतो कारण.
हे बघ तुला दाखवतो मंदिर भाई, गणेश मंदिर घे दाखवतो तुला.
अरे चहा पिऊन आले तुम्ही.
गणेश
सिद्धिविनायक मंदिर.
हिंदी, सॉरी
सिद्धिविनायक यार
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक. गणपतीचाच मंदिर आहे ना,
चाळीत आहे, चाळीत.
चाळीत आहे.
प्रवेशद्वार बघ ना, असं लिहिलं की आम्हाला वाटलं भव्य दिव्य आहे. बघ तरी प्रवेशद्वार हा, बघितलं ना?
बघितलं मी, बघितलं.
आणि आतमध्ये गेलो
आणि आतमध्ये गेलो ना, ते चाळीत कसं असतं ते
जाळीतलं आहे रे.
आपल्या चाळीतच आहे. आपल्या सूर्यमुखी गणेश मंदिर तर खूप मोठं आहे.
तस हा.
आता आम्ही निघालोय. इकडे
पोलीस भरती तिथे कॅम्प आहे.
पोलीस भरतीचं इकडे आहे कॅम्प आहे इकडे खूप मोठं आहे बघा भरतीसाठी.
त्याला सगळं आम्हाला चांगलं लागतं.
जोगेश्वरच्या ह्या साईडला आहे, पश्चिम ह्या साईडला. हे रनिंग साठी बनवलंय इकडे.
हा पाठी भाई हे आता गॅस भरायचे नाही, भरतो इथं पाणी.
सगळे लोक हे पोलीस भरतीसाठी आलेत. राज्य राखीव पोलीस दल ह्या साईडला आहे.
कसे झालेलं
हे आपण मगाशी त्या रोडने आलेलो ना, मग तिकडून टाक ना गाडी.
नाही मग
बाईक लस्सी पाहिजे परत.
हा
ड्रायव्हरला
थांबणार आता लय अवस्था
खट्टी लस्सी चाहिए क्या?
खट्टी लस्सी बोलतोय, हे काय फालतूगिरी आहे?
ते आहे अल्ट्रा नाईट.
काय ना पाय
आम्ही पुन्हा एकदा आरे कॉलेजून निघालोय घरी जायला आणि आम्ही आता थोडं मध्ये मध्ये एन्जॉयमेंट करणार आहोत. पाठचे काळे दिसते,
आमची पाठी.
काय काय दिसत कारण लय अंधार आहे.
पाठचे काळे दिसत आहे, लय अंधार आहे
म्हणजे रात्रीचे 8:30-9 वाजले असतील एवढा अंधार आहे.
असं वाटतं. आणि इकडे
हो, आता आता पाठी मार कल्पेकडे मार.
आतमध्ये हा बघ, गाडीत 8:30-9 वाजलेत, बाहेर 5 वाजलेत.
आणि ट्रान्सपोर्टच्या गाडीमध्ये आम्ही माणसं बसून जातो. वडा भरले, वडा.
वडा भरले वडा.
तशी दोन माणसं पाठी बसले.
आता बाहेर आले वरता,
जराही भीती नाही आम्हाला कुणाची.
आता बाहेर आले.
ठीक आहे, मी
हा काय करणार?
कटिंग करू स्टार्ट.
कटिंग करू का स्टार्ट?
हा कटिंग कर ना.
खायला आलेलो मस्तपैकी आणि आम्ही ते काय खाल्लं नाही.
पार्टनर कुठं आहे?
आरे कॉलनीमधला हॉटेल आणि टर्निंगला जो पवईच्या साईडला रस्ता जातो त्या साईडचा हा रोड आहे. आणि ते आम्ही खायला आलेलो, ते आम्ही आमची गाडी लावली साईडला. हे आम्ही गाड्या आहेत.
समोर बघ, उडवतील नाही तर गाडी. मग मस्त तुझ्या 13व्याची जेवण खावायला लागेल.
हे आरे कॉलनी पूर्ण आणि खड्डे बघा भरपूर आहेत.
ए मग मान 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 देतोय, मान मान आहे, मान आहे, मान आहे.
मानकरी आहे, नारळ आहे.
ए दे दे कल्पेशला मान दे. कल्पेश कल्पेश ए कल्पेश इकडे ये, तुला मान देतोय.
कल्पेशला मग
आल्याबद्दल आल्याबद्दल तुझ्या मानकरी.
आल्याबद्दल मान करे.
तिथे तिथे जातो, तिथे ओपन करतोय
ये इकडे पुढे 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 जाऊन मान दे.
पुढे.
पाठी बसल्याबद्दल तुझा आभार.
ए मान दे. ए ए ए. श्रीफळ देऊन, श्रीफळ देऊन. चांगलं चांगलं घरी घेऊन जाऊ शकतो.
त्या पहिल्यांदा असा नारळ बघा, त्याच्यामध्ये बोट टाकल्यानंतर आतमध्ये जातोय. पहिल्यांदा नारळ
<laughs>
थांबले आणि खूप गर्दी होते. हे बुट्टा तरी घ्या बोला यार. गाडी पाठी घेतोय. य य य य य य, जोपर्यंत हा उभा आहे तोपर्यंत ये मागे.
जाऊ दे, या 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 या.
आपल्या तिकडे जायला पाहिजे होतं.
ए नाही उतर. थांबव गाड्यांना, थांबव गाड्यांना.
य य य.
ये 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 ये. आणि गाडीला आम्ही टर्न मारतोय रिव्हर्स मध्ये.
अरे टाकलंच नाही एवढा का तुला.
इकडे ट्रिपल सीट लोक फिरतात बाईक वरून, एन्जॉयमेंट करत. ये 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 ये, फुल फुल मार.
ये जागा आहे, मार.
आई शपथ,
अडकले अडकले.
गाडी मी करतोय
हा घे घे, पुढे घे, पुढे घे. चला पुढे.
आणि आम्हाला सोडून चालला.
ये गाडीने उडवलं, गाडीने उडवलं, गाडीने उडवलं.
आम्ही आता फिरतोय इकडे आणि आम्हाला चकवा लागलाय, चकवा लागलाय, चकवा लागलाय,
फोटो घेऊया कुठेतरी चांगला आहे.
तुला चकवा लागला, आपण
चकवा लागलाय. आम्ही लय फिरतोय मगापासून, आम्हाला फिरतोय इकडेच आणि आम्हाला जायला कुठे भेटत नाही.
इथंच फिरतोय.
ए पाटिया पाटिया लवकर काढा फटाफट. हे पुऱ्या बुट्टा खात नाही का आहे?
अर्जुना नदी भरले पूर्ण आणि राजापूरवरून आम्ही बाजारपेठेमधून निघालोय वरती जायला.
सौंदर्यच्या मार्केट, सौंदर्यच्या मार्केट.
राजापूरवरून सौंदर्याचा मार्केट कसं आहे? फालतू काही बोलतोय.
हा आपला तबला गिली गिली छो.
कंटाळ दिवसभरात, म्हणजे एकदम गाडीतून फिरून फिरून खूप कंटाळ आहे. आणि आम्ही आता कोळीगीत लावलंय, कोळीगीत लावलंय आम्ही इकडे.
याला फेकून देऊया, ह्याला फेकून देऊया खाली.
आणि काल का दिसतोय आम्ही, आम्हाला समजत नाही. भरपूर टाइम झालाय, आम्ही कालच दिसतोय.
इधर पहिले किधर गोरा था? अरे जब से आया पैदा होता.
नंतरला समजला की ऊन पडत नाही पावसात ना, म्हणून आम्ही कालच दिसतोय. आम्हाला धूपची गरज आहे. जादू जादू
हा इथं बाजूला बसलाय, बाजूला बसलाय. थांब फ्लॅश मारून दाखवतो.
काय
मी पण आहे, मी पण आहे. हा बघा, हा बघा, हा बघा.
आबा आपण आहे. हे मागे दाखवतो दोघे जण.
हे इकडं पण एक आहे आणि इकडं पण एक आहे.
इकडे पण इकडे पण एक भुट्टावाला. आणि इकडे घरचे म्हणजे जिथे आरे कॉलनीमध्ये जे घर आहेत तिकडची लोक इकडे भाजी विकतात.
हा, हा.
इकडे पूर्ण भाजी आहे इकडे. आणि इकडे धनंजय भुट्टावाल्याला शोधतोय, काढली त्यांनी धंदा.
कधीच गाणं लावलं, आता लागलं नेटवर्क आला तर.
खुदगर्जी.
गाडी बंद पडली वाटत.
तू माझा मोबाईल घेऊन जा.
हे ते आळूची पानं घेऊन जायची का?
हे जा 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 उतरवायला
किती आहेत बा आळूची पानं?
काय बोलतोय?
आळूची पानं काढ.
कुठली पण ना इकडे आतमध्ये
आज एवढी मोठी पाणी होतं, आता का पाणी आलं एवढं? मला झालं असं ना, पाऊस पडला.
बुट्टावाला शोधा.
उतरवलं आता आतमध्ये भेट
इकडे पान आहे.
गाडी कुठे लावायला भेटणार तुला? बुट्टावाला कुठे आहे?
आपण त्या साईडला, त्या मेट्रोच्या साईडला गाडी लावा.
अरे पण बुट्टावाला आहे का?
नाही इथं.
बघ ना पुढे तर आलं आणि फुल भरपूर मस्त असं ट्रॉफिक लागलंय आणि पुढे पुढे चाललोय.
हा नाही, पुढे सरळ.
बघूया गाडी, इकडून गाडी नाही, पुढे गाडी. हा हा, खूप पाणी आहे, खूप पाणी आहे यार.
मगाशी येताना तेवढा नव्हता.
हे मी माझ्या खूप पाणी भरलंय, खूप पाणी भरलंय आरेमध्ये. आणि जे मेट्रोचं सेट आहे, कार सेट आहे, त्याच्या बाजूलाच हे घडलंय. ते पत्रे लावलेत आणि पाणी जाण्याचं खरं तर हे मेट्रोवाल्यांची चुकी आहे बघा, कारण इथं जे पाणी जाण्याचा पहिला रस्ता आहे त्याला पत्रे लावलेत आणि बरोबर पाणी जात नाही, याची हाईट वाढवली पाहिजे होती. आणि ही गोष्ट खूप हे जे आहे, धक्का दे ना. त्याची बसने क्रॉस केलंय. इकडे सगळेजण पाणी काढतायत पूर्णपणे. हे आरे मधलं दृश्य आहे, तुम्ही पाहू शकता.
चालत नाही.
गाड्या चालत नाही तिकडे, बंद पडल्या आणि खूप पाणी आहे. ऑटो चालले आणि एक एक ऑटो बघूया आता कशा प्रकारे करतायत. तिकडे एन्जॉयमेंट कर. हे निघ, छत्री घेऊन कशाला? हा बादलीने पाणी काढत होता आतापर्यंत, बादलीने पाणी काढत होता.
हे आता पायाने, आता मी पाणी काढणार, पाणी पाणी काढणार, पाणी पूर्ण खाली करणार, बालडी टाकून घेणार, सर्व करणार.
पायाने काढतो इकडे इकडे.
मोबाईल माझा आहे, मोबाईल माझा आहे.
चाल ना.
मोबाईल घेऊन नको चालू पाण्यात, तू पडला तर जाशील.
अरे बाईकवाले खूप खूप टाइम करतात इथे. आणि एवढं पाणी भरलं आरेमध्ये. हे सगळ्या जे दृश्य आहेत हे मेट्रोच्या कामामुळे झालंय. मी खूप वेळा सांगतोय, मेट्रोच्या कामामुळे झालंय. यांनी ते ब्रिज बांधला पाहिजे होता, तिथं पाणी खूप येते. आणि ते गाडीचा आवाज बघा,
ए हळू हळू, ए हळू हळू. ए आकाश काय करतोय?
आकाशी चंद्र पाण्यामध्ये दिसतंय.
जर तुम्ही मुंबईमध्ये राहताय तर तुम्ही बोटी घ्या. हा खतरनाक. आणि व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये त्यांची गाडी सुद्धा बंद पडली आहे.
माझा मोबाईल
अरे नीट या नीट. इथं माणसं चालत येतात आरती.
ते बा याच्यावर दिलंय तसं स्टेबल करा.
तुम्ही जर
स्टेबल स्टेबल नाही, हा स्टेबल आहे.
तुम्ही आरेमधून येत आहे तर येण्याचं टाळा. बघा इकडे खूप पाऊस आहे.
अरे नाही रे, हा आरेचा रोड नाही, हा वर जाण्याचा रोड आहे.
मारेच आहे.
डॅमला तो मेन रोड तिकडे आहे. येणारा जाणाऱ्यांना
अरे पवईवरून येण्याचा रस्ता आहे हा.
हाड. आपण वर चाललोय डॅमला.
आणि तुम्ही लोकांनी एवढं बघितलं असाल की पूर्ण पाण्यामध्ये गेले आणि आम्ही इथे एन्जॉयमेंट करायच्या नादामध्ये इथे अडकून बसलोय. तर मला वाटत नाही कधी आम्ही लवकर जाऊ.
आबा आमची टॅक्सी इथंच अडकले.
आणि आमची टॅक्सी इथे पाहू शकता, इथे अडकले टॅक्सी.
जाणार नाही जाणार, परत जाऊया.
काय आलं?
मी चालतो माझ्या रिक्षामध्ये ना एक भाडा आहे, माणूस एकटाच आहे आणि त्या गादी आहे, गादी रिक्षामध्ये बसणार.
हा, आम्ही हार मानलेली आहे आणि या पावसातून आम्ही रिटर्न चाललो आहे. गाडी आमची रिटर्न मारलेली आहे आणि आम्ही रिटर्न चाललो आहे हे सगळे लोक. आणि पूर्ण फुल भरपूर पाणी आहे, भरपूर पाणी आहे. जाऊ नका, जाऊ नका, भरपूर पाणी आहे. बस एक बस वाहून गेले.
एक बस
अफवा पसरवायची असेल तर पसरवा.
एक स्कूटी पण वाहून गेले, एक स्कूटी वाहून गेले.
एक स्कूटी पण वाहून गेले आणि आम्ही स्कूटी आणि बस वाहून गेले, आम्ही काय नाही केलं, पण एक छत्री वाहून गेली, त्यासाठी आम्ही धावत आम्ही छत्री पकडली, कारण त्याची आई लय मारेल घरी जाऊन. पण
फालतू जोक मारतोय.
तो युटर्न मारून गेला कुठे? आता आम्ही आलोय पवईच्या इथे, पवई तलावाला आलोय.
असं दाखवत होता की बाप रे बाप.
हा अभिजित आणि हा ही मगर नाही, लाकूड आहे, लाकूड आहे, लाकूड आहे.
हे मगर आहे, लाकूड आहे, लाकूड आहे, मगर नाही लाकूड आहे.
भारी वाटतं इकडे दृश्य पाहू शकता तुम्ही समोर.
चल खाली जाऊया, चल खाली जाऊया. अबे ते पोलीस आले बघ. मगर आहे मगर. ए कोण आहे? लाकूड आहे की मगर आहे?
इकडे फोटो वगैरे काढलेत. आम्ही निघतोय पवईच्या इथून, पाहू शकता दृश्य. ये फुल एन्जॉयमेंट. नंबर असा फोटो काढला अभिजितने आणि मी, एक नंबर फोटो काढला आम्ही. आणि म्हणजे आमचं बालपण इकडेच गेले पवईमध्ये. आम्ही पहिले हिरानंदिनीमध्ये राहायचो आणि तो आम्ही फ्लॅट सोडला आमचा, आणि आता आम्ही विक्रोलीला राहतोय राजलेसमध्ये.
हा
बाय the way इकडचं थोडं प्रॉब्लेम जरा ट्रॅव्हलिंगचं होतंय. जसं ही मेट्रो बनेल, ही मेट्रो जेव्हा चालू आहे तर पुन्हा आम्ही हिरानंदनीमध्ये राहणार आहे.
हा
हिरानंदिनी गार्डन आहे, त्याच्या बाजूचेच बिल्डिंग आमचे. आणि आमचं 27 फ्लोअरवरती आमचं घर आहे.
स्कॅम झालाय आणि अभिजित गेले मागे बसायला.
लगेच बनाय हो.
आणि सीट म्हणजे तुम्ही बोलतायत की आम्ही टॅक्सीतून का फिरतोय, पण ही टॅक्सी नाही तर हे आमचं कुटुंब आहे एक.
अभिजीत का काट दिया मैंने. कशाला बोलते? उद्या मुंबई बंद होईल असाच राहील.
आणि तशी आमची एक गाडी होती, अभिजितने आमची एक गाडी होती, ज्या टायमाला आम्ही फ्लॅट चेंज केला त्या टायमाला आम्ही
हा, झाली पाहिजे पण मरू दे, काम करायचं कंटाळा आला.
हा, तर आमच्याकडे
गाडी विकली,
हा.
फोर व्हीलर होती.
आता आमचं 40व्या माळ्यावर घर आहे,
फोर व्हीलर होती.
स्वतःच एक एक
चाय नाही 27.
पण घमंड नाही.
हा घमंड नाही, आम्ही टॅक्सीतून फिरतो, आम्हाला काय गाडी होती विकली.
स्वतःची एक एक गाडी होती, ती खेळण्यातली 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 होती आणि याच्याकडे खेळण्यातला जेसीबी पण होता.
डुप्लेक्स आहे आमच्या सर्वांचा डुप्लेक्स.
JCB घेतलंय, घरी आहे,
नीट ह्याच्या मांडीवर बस ना.
घरी आहे. आणि एकदम फिरतोय.
मगर आहे मगर आहे करत करत
मगर आहे मगर आहे, पण याला मागं बसवलंय.
माझ्या बस.
लाकडा
आता डायरेक्ट कन्नमर नगर 1, कन्नमर नगरला गाडी लावायला.
रेड
इकडे गाडी लावतो.
मग तिकडून चालत यायचं आपल्याला घरी स्टेशनवर.
इथं सोड आम्हाला तुझा कन्नमर नगर.
गुलाब. हे काय केलं याने व्हिडिओ?
शेजवान चटणीमध्ये ना सॉस टाकलाय, चिली सॉस टाकलाय, हा वाला टाक आणि हा वाला ब्लॅक.
छत्री कितला आहे?
एक नंबर असं बनवलंय. शेजवान चटणीचा रूप रंग रेख सगळं चेंज केलं आणि आलेत आपल्यासाठी चायनीज. पहिल्यांदा नाही आपला ब्लॉग आपला समाप्त करणार आहे. रेड चिलीमध्ये आलोय आणि खातोय. आणि आता आम्ही तर समाप्त करतोय ब्लॉग आपला, आधी घरी जाणार आहोत.